Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स. दरवाजा वाजवून बाहेर बोलवलं, इशारा करताच दोघे आले अन बँकेच्या मॅनेजरला बेदम मारहाण. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रण सुरूच राहणार, इथेनॉल मुक्त पेट्रोलची मागणी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. त्र्याहत्तर हजार सॅलरी असणाऱ्या पत्नीने पतीकडे मागितली पोटगी, हायकोर्टाने दिला महत्वाचा निकाल. धौलीगंगा वीज प्रकल्पाच्या बोगद्यात भूस्खलनामुळे एकोणवीस कामगार अडकले. राहुल गांधींच्या मतदार हक्क यंत्रेत वापरलेली बाईक गायब, मालक चिंतेत, बुलेट ही लॉक अवस्थेत सापडली. जम्मू काश्मीरमधून दोन दहशतवाद्यांना अटक, मोठ्या प्रमाणात शस्त्रे जप्त. पंधरा वर्षीय मुलीच्या मागेच लागला साप, एक महिन्यात सहा वेळा चावला, प्रत्येक वेळी पायावर खुणा सोडल्या. जम्मू काश्मीरमध्ये ढगफुटी, उत्खननात अकरा जणांचा मृत्यू, बत्तीस भाविक बेपत्ता. इथेनॉल मिश्रित पेट्रोलचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात, सोमवारी सरन्यायाधीशांसमोर सुनावणी. मुंबईच्या गेटवे परिसरातील प्रवासी जेट्टी प्रकल्पात सर्वोच्च न्यायालयाला हिरवा झेंडा, विरोधातील याचिका फेटाळल्या. चार महिन्यात सरकारची काहीच कारवाई नाही, आता ऍक्शनला रिॲक्शन दिली जाते, मनोज जरांगेचे वकील काय म्हणाले? हायकोर्टाकडून सरकारची खरडपट्टी, मनोज जरांगेंच्या वकिलांनाही सूचना, उच्च न्यायालयातील दहा महत्त्वाचे मुद्दे. मुंबईत ओबीसी नेते एकवटले, भुजबळांच्या उपस्थितीत महत्वाची बैठक, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध. अफगाणिस्तानात भूकंपाने भयान अवस्था, झटक्यात सगळं उद्ध्वस्त, आठशे नागरिकांचा मृत्यू, दोन हजार पाचशे जण जखमी. कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सरकारची, आंदोलन हाताबाहेर गेलं, उच्च न्यायालयाकडून कानउघडणी. आंदोलक गाडीतून देशी दारूच्या बाटल्या आणतायत, कारवाईचे आदेश द्या, गुणरत्न सदावर्तेंचा आरोप. शासकीय कंत्राटदाराचे टोकाचे पाऊल, थकीत बिलाची रक्कम न मिळाल्याने गळ्याला दोर लावला, नागपुरातील खळबळजनक घटना.
मुंबईतील मराठा आंदोलन हाताबाहेर गेले, आता मुंबईत कोणालाही येऊ देऊ नका, हायकोर्टाच्या सरकारला सूचना. जरांगेंच्या आंदोलनामागे पवार साहेबांचा हात असेल तर सिद्ध करून दाखवा, शरद पवार गटाचे सत्ताधाऱ्यांना खुलं आव्हान. मित्रासोबत गणपती विसर्जनाला गेला, नदीत तोल जाऊन वाहून गेला, सोलापुरात तरुणाचा दुःखद शेवट. स्वच्छ वाहने, टँकर, रुग्णवाहिका ये जा करण्यासाठी मार्ग मिळवून द्यावा, महापालिकेचं मराठा आंदोलकांना आव्हान. आम्हाला संपलेला पक्ष म्हणून हिनवणं आणि इतकं मोठं आंदोलन उभं राहिल्यावर दोनशे पन्नास आमदार असूनही शरद पवार केंद्रबिंदू म्हणतात, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. आम्ही शेअर होल्डर, आम्हीही मार्केट बघणार, शेअर मार्केट इमारतीबाहेर मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. नागपुरातील काँग्रेस आमदारांच्या फलकावर अज्ञातांनी फासलं काळं, भाजप आमदार कृष्णा खोपडेंवर काँग्रेसचा आरोप.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.